माझं kolhapurवर जास्त प्रेम आहे असे म्हणत kolhapurमधूनच लोकसभा लढविण्यासाठी इच्छुक असल्याचे संभाजीराजेंनी संकेत दिले. त्यामुळे आगामी काळात ही जागा जर काँग्रेसला गेली तर काँग्रेस संभाजीराजेंसाठी ही जागा सोडणार की अन्य काही राजकीय समीकरण तयार होणार हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. माझं kolhapurवर जास्त प्रेम आहे आणि सध्या काँग्रेसचे वरिष्ठ लोक माझ्या संपर्कात आहेत. स्वराज्य आणि काँग्रेस यांच्यात चर्चा अद्याप सुरू असून मी वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे असे म्हणत sambhajiraje छत्रपती यांनी kolhapurमधूनच लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. यामुळे sambhajiraje छत्रपती हे नाशिकमधून की kolhapurमधून मैदानात उतरणार या प्रश्नाचे उत्तर आता मिळाले असून केवळ kolhapur लोकसभेची जागा महाविकास आघाडीमध्ये कोणत्या पक्षाला जाते याकडे लक्ष लागून राहिले आहे. अशातच sambhajiraje छत्रपती यांनी आज माध्यमांशी बोलताना माझ्यासोबत काँग्रेसचे वरिष्ठ नेते संपर्कात असून स्वराज्य आणि काँग्रेस यांच्यात चर्चा सुरू आहेत. सध्या आमचं स्वराज्य जोरात सुरू आहे आणि लोकसभेला अद्याप वेळ आहे. वेळ आलं की चित्र स्पष्ट होईल. माझं kolhapurवर जास्त प्रेम आहे असे म्हणत ते kolhapurमधूनच लढण्यासाठी इच्छुक असल्याचे संकेत दिले. यामुळे आगामी काळात ही जागा जर काँग्रेसला गेली तर काँग्रेस ही जागा संभाजीराजेंना सोडणार की अन्य काही राजकीय समीकरण तयार होणार हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे.